आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
निजामाची अवलाद ओवेसी याचा समर्थक राहुल कांबळे हा हनी ट्रॅपमध्ये अनेक उद्योगपती इंडस्ट्रीजना अडकवतो आणि त्यांच्याकडून खंडणी गोळा करतो. गेल्या वर्षभरामध्ये दीड ते दोन कोटी रुपये खंडणी त्यानं गोळा केलेली आहे, अशा पद्धतीची आमच्याकडे माहिती लागलेली आहे. खरं म्हणजे त्याला काल प्रसाद मिळालेला आहे, कारवाई देखील आज त्याच्यावरती सुरू आहे. हिंदूंच्या बाबतीमध्ये अशा प्रकारे वल्गना करणे, हिंदूंचा अपमान करणे हे त्याला पुढच्या काळामध्ये अवघड आणि जड जाणारच आहे. पण काल त्या ठिकाणी त्या रामगिरी महाराजांच्या निषेधासाठी त्या ठिकाणी गेली असताना हा निजामुद्दीनची अवलाद असणारा राहुल कांबळे हिंदूंच्या बाबतीत चुकीचे शब्द वापरतो आणि त्याला त्या ठिकाणच्या असणाऱ्या निजामुद्दीनच्या ज्या सगळ्या कोल्हापुरातल्या अवलादांनी जी काही पाठिंबा दिला त्याचा मी या ठिकाणी निषेध जाहीर करतो. कारण त्या ठिकाणी टाळ्या वाजवल्या गेल्या, हिंदूंच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य केलं गेलं आणि त्या ठिकाणी ज्या निजामुद्दीनच्या अवलादांनी त्या ठिकाणी टाळ्या वाजवल्या गेल्या त्यांना जर बघायचं असेल तर त्यांनी या यावं, कुठल्या ग्राउंडमध्ये यायचं, आम्ही पण त्या ठिकाणी उपस्थित राहतो. शिवसेना प्रमुख नेहमी म्हणतात की या देशावर प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती हा आमचा आहे, मग तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, हे आम्ही विसरलेलो नाही आहे. आम्ही कुणाच्या विरोधात नाही आहोत, कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहोत. पण गेल्या काही दिवसामध्ये हिंदू धर्मियांच्यावर जे आघात केले जातात लव जिहादच्या माध्यमातून, लँड जिहादच्या माध्यमातून, माझा आपल्याला प्रश्न आहे पत्रकार बांधवांना की लव जिहाद त्यांनी केलं नसतं तर हा मुद्दा उपस्थित झाला असता का? प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण केलं नसतं तर लँड जिहादचा मुद्दा उपस्थित झाला असता का? आणि म्हणून ही चूक कुणाची आहे? लव जिहादच्या माध्यमातून हिंदूंच्या पोरी पळवून आणायला बक्षिसं लावली जातात, म्हणजे काय उघड्यावर पडलेल्या मुली आहेत का आपल्या? आणि मग लव जिहादचा मुद्दा आम्हाला उपस्थित करायला लावणं कोण भाग पाडतंय? आज मी त्यांना इशारा देतोय की आता कुठेतरी थांबलं पाहिजे. शिवसेना प्रमुखांची आम्हाला शिकवण आहे, त्या शिकवणीप्रमाणे आम्ही काम करतोय. आम्ही कुणालाही या देशामध्ये दुसरा समजलेलं नाही आहे, पण आमच्या शांततेचा आधी अति फायदा घेऊन जर तुम्ही या हिंदुस्थानाच्या हिंदुस्थानामध्ये हिंदूंच्या देशामध्ये हिंदूंना अशा पद्धतीनं जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं बोलत असाल तर पुढच्या काळामध्ये आम्ही बिलकुल गप्प बसणार नाही. यासाठी तेवीस तारखेला हिंदू धर्म संघटनेच्या वतीनं जो बंद जाहीर केलेला आहे त्याला सन्माननीय जिल्हा प्रमुखांनी आत्ताच पाठिंबा जाहीर केलेला आहे. खरं म्हणजे हा बंद शांततेत पार पाडावा असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आम्हाला कुठलाही दंगा धोपा नको आहे, पण ज्या नराधम बाबरानं पाचशे वर्षापूर्वी राम मंदिराचं पतन केलं, राम मंदिरात पाडलं गेलं, त्या बाबरी मशिदीचं पतन ब्याण्णव साली झालं, त्यावेळेला देखील नराधम काही लोक या ठिकाणी हिंदूंच्या हत्या नराधमांनी केल्या, त्यावेळेला देखील आम्ही गप्प बसलो. आणि तीच परिस्थिती पुन्हा पाचशे वर्षानं राम मंदिर बांधल्यानंतर एक राजकीय जिहाद या ठिकाणी आपण पाहिला, एक टाक मतदान हिंदू हिंदुत्ववादी पक्षाच्या विरोधात केलं गेलं. मग हे कशाचं होतं काय? मग तुम्ही एक प्रकारे हा या ठिकाणी छुपी लढाई या ठिकाणी घेतली आहे का, जाहीर केली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून आम्ही आज देखील सांगतो, आम्ही कुठल्याही धर्मियाच्या विरोधात नाही आहोत. शिवसेना प्रमुखांची जी शिकवण आम्हाला आहे त्या पद्धतीनं आम्ही काम करणारी मंडळी आहोत. या देशामध्ये या देशावर प्रेम करणारा, मग तो मुस्लिम असो, हिंदू असो, कुठल्याही जातीपातीचा असो, तो आमचा आहे हे आम्ही समजलेलं आहे. पण आम्ही जो या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही जी शांतता दाखवतो, आम्ही जे सहन करतो, या सहनशक्तीला आता कालच्या या नालायकगिरीनं उद्रेक झालेला आहे. त्या सहनशक्तीचा मी इशारा करतो, या सर्वांना इशारा देतो, अशा पद्धतीनं जर परत पुढच्या काळामध्ये जर आपण वागाल तर आमची शिवसेनेची आणि आपली गाठ आहे, एवढा मी या ठिकाणी इशारा देतो.